स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मोटर चोरी कर मोटरसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद, एक लाख दहा हजार रुपयाच्या दोन मोटरसायकली हस्तगत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने चौदा एक दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सांगली ते कवठे पिरान जाणाऱ्या रोडवरील समडोळी फाट्याजवळ एक इसम यामा आर एक्स एकशे पस्तीस चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे समडोळी फाटा परिसरात जाऊन निगराणी करत असताना एक इसम यामा आर एक्स एकशे पस्तीस मोटरसायकल जवळ थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारतात आणि त्याचे नाव हर्षवर्धन रमेश वाघमारे, वय एकवीस वर्ष, राहणार नवीन वसाहत, गुरुद्वार समोर, सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्याची अंगझडती उद्देश कळवून पंचांसमक्ष त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता हर्षवर्धन वाघमारे यांनी सांगितले की त्याचे मित्र आर्यन दीपक मुलंगे आणि ओंकार राजू ऐवळे, राहणार नवीन वसाहत, गुरुद्वार समोर, सांगली यांनी काही दिवसांपूर्वी खणभाग नवभारत चौक येथून सदरची मोटरसायकल चोरी केलेली आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे आणखी एक चोरीची मोटरसायकल असल्याचे सांगून ती सांगलीवाडी ते कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावर जुना डिग्रज र- रोड कडेला लावली असल्याचे कबूल केले. लागलीच पंचासोबत त्याने मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता नमूद मोटरसायकल तेथे मिळून आली. सदर मिळालेल्या मोटरसायकलीबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता सांगली शहर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल क- असल्याची खात्री झाली. लागलीच सदरच्या मोटरसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांग समक्ष जप्त केला. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.